भाजपाच्या प्रभाग क्रमांक 8च्या नगरसेवक पदाच्या उमेदवार लताताई प्रफुल्ल गिल्डा, विनोद हरिभाऊ काका बोराडे, तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मिलिंद सावंत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट प्रशांत ढोले यांना अमूल्य मते देऊन विजयी करा. सेलू शहरातील मारुतीनगरमधील रहिवासी तथा शेतकरी सुरेश करवा खून प्रकरणात तुरुंगात असलेले आरोपी राहुल भिकुलाल कासट यांच्या शिक्षा स्थगितीला दिल्ली येथील सर्वोच्च न्यायालयाने याचिका 24 नोव्हेंबर 25 रोजी फेटाळली असून आरोपी राहुल कासट याची शिक्षा कायम ठेवली आहे. सेलू, परभणीसह संपूर्ण राज्यात निष्पाप सुरेश करवा खून प्रकरण चांगलेच गाजले होते. यामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र पालसह अन्य दोन पोलीस कर्मचाऱ्यांना लाच घेतल्यामुळे निलंबित देखील व्हावे लागले होते. याबाबत थोडक्यात पार्श्वभूमी याप्रमाणे. सुरेश करवा खून प्रकरणी आरोपी राहुल भिकुलाल कासट यास परभणी अतिरिक्त सत्र न्यायालयाने 18 ऑक्टोबर 2024 रोजी दोषी ठरविले होते. या प्रकरणात न्यायालयाने राहुल कासट आणि सह आरोपींनी कट रचून सुरेश करवा याची हत्या केल्याचे मान्य करत कलम 302 सह कलम 120 ब अन्वये शिक्षा ठोठावली होती. या शिक्षेविरुद्ध राहुल कासट यांनी औरंगाबाद खंडपीठात अपील दाखल करून शिक्षा स्थगित ठेवून जामीन देण्याची मागणी केली होती. या अर्जावर खंडपीठाने 25 जुलै 2025 रोजी दिलेल्या आदेशात आरोपीविरुद्धचा प्राथमिक पुरावा आणि इलेक्ट्रॉनिक संभाषणाच्या नोंदी विश्वसनीय असल्याचे नमूद करत शिक्षा स्थगितीचा अर्ज फेटाळला होता. खंडपीठाने आपल्या आदेशात नमूद केले होते की आरोपी आणि सहआरोपी यांच्यातील मोबाईलवरील संभाषणे, गुन्ह्यापूर्वी आणि गुन्ह्यानंतर सातत्यपूर्ण संपर्क, कटकारस्थानाचे संकेत देणारे ट्रान्सक्रिप्ट ही सर्व बाबी आरोपीच्या भूमिकेला पुरेशी पुष्टी देतात. त्यामुळे शिक्षा स्थगिती देणे योग्य ठरणार नाही असा निष्कर्ष उच्च न्यायालयाने नोंदविला. उच्च न्यायालयाचा हा आदेश आव्हानित करण्यासाठी राहुल कासट यांनी सर्वोच्च न्यायालयात विशेष परवानगी याचिका SLP दाखल केली. सर्वोच्च न्यायालयात झालेल्या सुनावणीत आरोपीच्या बाजूने वरिष्ठ वकील रोहतगी यांनी युक्तिवाद केला. राज्याच्या वतीने सरकारी वकिलांनी उच्च न्यायालयाचा निर्णय योग्य असल्याचे सांगत अर्जाला जोरदार विरोध केला. तसेच या प्रकरणातील हस्तक्षेप फिर्यादी सतीश करवा यांच्या वतीने ॲडव्होकेट अमित याडकीकर, ॲडव्होकेट सिद्धार्थ चपळगावकर, ॲडव्होकेट अनिरुद्ध जोशी सेलू आणि ॲडव्होकेट रामानंद करवा यांनी प्रभावीपणे युक्तिवाद करून आरोपीस कोणताही दिलासा देऊ नये असे सादर केले. सर्व बाजूचा युक्तिवाद ऐकल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवत राहुल कासट याची शिक्षा स्थगिती व जामिनाची मागणी अंतिमतः फेटाळली आहे. आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट अतुल डक यांनी काम पाहिले. दरम्यान तत्कालीन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक जयंत मीना यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, सेलू पोलीस ठाण्याच्या प्रभारी पोलीस निरीक्षक सरला गाडेकर यांनी या प्रकरणी कसून चौकशी केल्यामुळे जिल्हा न्यायालय ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत मयत सुरेश करवा यांना न्याय मिळाला आहे. राहुल कासट यांची याचिका फेटाळल्यानंतर फिर्यादीचे वकील अनिरुद्ध जोशी यांची प्रतिक्रिया.
सेलू येथील 2 मे 2021 रोजी घडलेल्या सुरेश करवा हत्याकांडाचा मुख्य आरोपी व मास्टरमाइंड राहुल भिकुलाल कासट यास वर्ष 2024मध्ये माननीय परभणी सत्र न्यायालयाने आजन्म कारावासाची शिक्षा ठोठावली होती. सदर शिक्षेच्या स्थगितीसाठी राहुल याने माननीय मुंबई उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगर खंडपीठ येथे याचिका दाखल केली होती. ती याचिका दिनांक 25 जुलै 2025 रोजी फेटाळल्या गेल्यानंतर राहुल याने त्याविरोधात माननीय सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथे याचिका दाखल केली, ज्याची सुनावणी माननीय न्यायमूर्ती अरविंद कुमार आणि NV Anjaria यांचे समक्ष आज दिनांक 24 नोव्हेंबर 2025 रोजी झाली, ज्यामध्ये न्यायनिवाडा देत माननीय सर्वोच्च न्यायालयाने राहुल याची याचिका फेटाळत राहुल भिकुलाल कासट याचा तुरुंगवास कायम ठेवला. राहुल याच्या वतीनं सुप्रसिद्ध ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट श्री मुकुल रोहतगी आणि ॲडव्होकेट मनिंदर सिंग यांनी कामकाज पाहिले व युक्तिवाद केला.
नूतन रोडवरील न्यू राजस्थानी स्वीट मार्टचा पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आला शुभारंभ. विजय नाईकनवरे यांचे निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ, सेलू. निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ, सेलू.
रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र १ नोव्हेंबरपासून सुरू. मुला मुलीसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा. Gatkal career academy, Satwana road, Selu.